तर नमस्कार, आजच्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर काही आपण आज जे आहे ते विषय निवडलेत, तर ते विषय म्हणजे सोलर A1 अर्ज मंजूर झाला म्हणजे काय आणि जॉईंट सर्वे रिजेक्ट झाला तर काय होतो आणि झाल्यावर काय करावे, मटेरियल कधी येतं, असे काही विषय आहेत ते आपण शेतकरी बांधवांसोबत आहे ते आजच्या लाईव्हमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत जे शेतकरी आहेत ते सध्या येत आहेत, जॉईन होत आहेत. आणि जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्कीच तिथे जाऊन तुम्ही जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करू शकता. आणि लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि या लाईव्हमध्ये सहभागी व्हा. चला तर मग आपण थेट आता शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. तर तुम्हाला जर काय प्रश्न असतील सोलार संदर्भात तर तुम्ही जॉईन करू शकता. चला तर मग थेट आपण शेतकऱ्यांचे जे आहे ते प्रश्नांना सुरुवात करूया. नमस्कार सगळ्यांना, आवाज येतोय?
हो, येतोय सर.
येतोय येतोय.
ओके. काही शेतकऱ्यांनी ना प्रश्न टाकले होते मला पर्सनली पण की या विषयावरती बोलायला पाहिजे, त्यामुळं मी ग्रुपवरती आज मेसेज टाकला की आज कोणत्या विषयावरती बोलायला पाहिजे. काही जणांचे आले, काही जणांचे उत्तर आले नाहीत. तर बघूया प्रश्न. त्यांना काय होतं की आपल्या ग्रुपवरती टाकलं ना की प्रश्न काय जे दुसऱ्यांना पण विचारायचं असेल ना, काही सांगायचं असेल तर आयडिया येऊन जाते. त्यामुळे ना काही शंका असतील तर आपल्या ग्रुपवरती तर येतच राहतात. आणि आपल्या जे लाईव्ह बांधव बघतात यूट्यूबवरती त्यांचे पण काही आपल्याला कमेंटमध्ये प्रश्न येत असतात, ते पण मी तुम्हाला लाईव्हमध्ये मध्ये मध्ये सांगत असतो. तर चला सुरुवात करूया. कुणाला काय प्रश्न असतील ते विचारा, म्हणजे आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया.
हॅलो सर, मी संभाजीनगरवरून बोलतो.
हां, बोला ना.
सर, माझे दोन शक्तीचे सोलर पंप होते, पण अर्जच मंजूर होत नाही.
अर्जच मंजूर होत नाही. काय अडचण काय येते?
म्हणजे जो अहवाल आहे ना सर्वे, अर्ज मंजूर झालेला आहे सर. जो सर्वे केला आहे ना वायरमननी,
हां हां हां.
तो मंजूर होत नाही, फक्त सादर केला असं दाखवते.
दोन्ही अर्जाला सेम दाखवतं का?
हो सर, आमचं तसंच दाखवतंय सर.
दोन्ही अर्जाला तसंच आहे सर. सर्वे करून एक 13 ते 14 दिवस झालेले आहे.
हम्म, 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 हम्म. तुम्ही काय चौकशी केली आहे का पण नंतर पुन्हा?
चौकशी केली होती त्यांच्या लाईनमॅन सोबत, पण ते म्हणजे होईल म्हणून, पण ते काय अजून झालेलंच नाही.
ओके.
13-14 दिवस झाले सर.
सर, आम्ही अहिल्यानगरचं आहे. आमच्या 1.5 महिना झाला सर सर्वे होऊन, अजून काहीच नाही त्याचं.
हम्म, हम्म, हम्म. रिजेक्ट रिजेक्ट झाला नाही ना?
कंपनी सुद्धा निवडली सर. नाही, काहीच नाही, पण त्याच्यावरती अजून मंजूर दाखवेनाच ना, 1.5 महिना होऊन गेलाय.
हम्म, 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 हम्म.
नाही, कसं आहे माहिती आहे का, सर्वे तर ते तुम्हाला एक तर मंजूर किंवा नामंजूर करावा म्हणजे होणारच. ते काही त्यांच्याकडनं काही प्रेशर वगैरे आलं नसेल त्यांना कंपनीकडनं. आता काय होतं माहिती आहे का, कंपनी कुठली निवडली तुम्ही?
शक्ती.
हं. तर त्यांच्याकडे जर समजा मटेरियल म्हणजे जे शेतकऱ्याचे जे इन्स्टॉलेशन जर खूप असेल आणि त्यांच्याकडे जर वर्कलोड असेल तर कंपनीसुद्धा MSCBला बोलू शकत नाही की ते सर्वे करून घ्या. ज्यावेळेस त्यांच्याकडे पूर्ण इन्स्टॉलेशन संपतील आणि त्यांच्याकडे कुठल्याच कामासाठी जर शेतकरी लाभार्थी नसतील तर नक्कीच MSCBला म्हणतील बा हे यांनी कंपनी निवडलेली आहे आणि यांचे जे सर्वे आहेत ते MSCBकडे पेंडिंग आहेत, तेवढे अप्रूव्ह करून द्या, मंजूर करून द्या, ते होऊन जाईल.
हो हो. सर ऐका ना, सर ते मेसेज आलेले आहेत ना आपल्याला.
नाही सर, मला फोटो.
हं, हं.
ते यायचे नाही का फोटो टाकायचे विहिरीचे, तर ते टाकल्याच्या नंतर एक दोन जणांनी टाकलं बुवा, आमची लगेच वर्क ऑर्डर निघली.
अं,
मंजूर झाला बुवा सर्वे.
कसं आहे माहिती आहे का, खरं कोण बोलतंय, खोटं कोण बोलतंय काही आपल्याला तसं माहीत होत नाही. इन केस त्यांचं जर पूर्ण काम झालेलं असेल त्यावेळेस आणि जर कोणी MSCBनं लगेच तात्काळ जर बसल्या वेळेस त्यांना जर ते माहिती भेटल्यानंतर मंजूर करू शकतात, म्हणजे वर्क ऑर्डर सोडू शकतात, कारण की त्यांचं पेंडिंग काही राहिलंच नाही ना.
हो. सर मी आज गेलतो MSCB मध्ये, पण तिथं काय सांगते ते नीट बोलतच नाही सर. ते म्हणते तर तुम्ही नगरला जा डायरेक्ट, आम्हाला सांगते तर.
हं. नाही सर, तुमच्याकडं नाही, आमच्याकडं पण सेम तसंच आहे. कोणच आपल्याला नीट सांगत नाही.
हो सर, नीट बोलत सुद्धा नाहीत नीट सर ते.
हं, हं. नाही, तुम्ही काय करायचं माहिती आहे का, कधी बी बोलताना ना फोनवर जर बोलालात ना, मोबाईलची रेकॉर्डिंग चालू करायची आणि त्यांना आवाज गेला पाहिजे की कॉल is रेकॉर्डेड म्हणून.
हो. नाही सर, ते phone तर फोन घेतच नाहीत सर. सर ते फोन घेतच नाही तर तिथं जावं लागतं आम्हाला असं आहे.
हं, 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 हं.
स्वतः शेतकऱ्याला सगळ्याला ते फोनवर तर बोलतच नाहीत काहीच ते, आणि तिथं गेलं का असं वाकडं तिकडे बोलते ते. पण तिथं सर हे काही करता नाही येत ना मग, असं आहे.
हं, हं, हं. नाही, आता काय माहिती आहे का, सध्या आपण मजबूर आहेत त्यांच्यासमोर, MSCB समोर.
हो तेच आहे ना सर.
आणि कसं आहे माहिती आहे का, आता सध्या तर स्थिती आहे ते ठीक आहे सध्या तर. कारण की जे फेब्रुवारी ते जूनपर्यंत जे टप्पा होता, त्या टप्प्यामध्ये इतकं शेतकऱ्यांना परेशान झालेले आहेत ना, की तुम्ही विचारूच नका.
सोबत. हा. सर झाले आहेत ना, नंबर सुद्धा नाही का हे झालते त्यांचे, इकडे इकडचे तिकडे झालते, लय वैतागले होते तिथं शेतकरी.
हं. हो. सध्या जूनमध्ये ना, जूनपासून पुढं खूप मला तर वाटते खूप चांगलं आहे सध्या स्थिती तर.
हा सध्या.
वर्क ऑर्डर बी लगेच निघते आणि सर्वेला समजा मागं पुढं होईल थोडंफार, पण कंपनी निवडण्याच्या बाबतीत आणि वर्क ऑर्डर येण्याच्या बाबतीत जरा खूप प्रोसेस आहे ते फास्ट होते.
हो. हो सर, ते मेसेज आलाय. आम्ही उद्या जाणार आहेत आता. आता आम्ही तालुकाच ठिकाणी राहतोच ना, तर उद्या ते विहिरीच फोटो टाकणार आहेत.
हं.
जर टाकले हो, जर दिवसभरात जर आली वर्क ऑर्डर तर समजायचं मग बुवा हेच फोटो टाकल्याच्या नंतरच वर्क ऑर्डर निघते असं काही. कारण की आज ग्रुपवर दोघा जणांनी टाकलं होतं.
बरोबर, बरोबर.
तेच म्हणलं आता उद्या दोन फोटो टाकावं, खरं आहे का काय <laughs> त्याच्यासाठी मग.
ओके. कुणी आहे का? आता कुणी आहे का सध्या की ज्यांनी सध्या कुणी आहे का?
ते नाही, हॅलो.
मी टाकलं सर, हे फोटो टाकलाय, पण मला काही वर्क ऑर्डर नाही निघाला अजून.
ओके.
फोटो सक्सेस झालता का तो?
हा, सेवडं म्हणून नाव आलं तर सेव.
ऐका ना, कोण आता आहे का जॉईन जे ज्यांनी की
असे
हॅलो.
फोटो म्हणजे फोटो अपलोड केला आणि लगेच वर्क ऑर्डर आली आली, असं कोणी आहे का सध्या आता?
हॅलो.
कोण आहे का म्हटलं की सध्या वर्क ऑर्डर आली, ज्यांनी फोटो अपलोड केला आणि लगेच वर्क ऑर्डर आली?
हॅलो.
हा, बोला ना.
हा सर, ते फोटोचं काही नाही बरं का, वर्क ऑर्डर फोटोच्या आधी पण आली आहे. मी ज्या माझ्या मित्राला आज मी डाउनलोड करून दिली.
हम्म.
अगोदर वर्क ऑर्डर आली होती, त्यांनी नंतर फोटो सेव्ह केला.
नाही ना, हो ना, नाही नाही, काय माहिती आहे का, नाही नाही, एखादं समजा इन केस हे म्हणजे होऊ शकतं कसं की तुमची वर्क ऑर्डर, ते तुमचा फोटो अपलोड व्हायला आणि वर्क ऑर्डर एक येईल, असं पण होऊ शकतं ना.
हा, तो एकच वेळ होऊ शकतो. तर काहींना वाटत असं फोटो अपलोड झाले.
हा, एक वेळ होऊ शकतो, कारण की ज्यांची वर्क ऑर्डर निघाली नाही त्यांना सुद्धा मेसेज आलेला आहे ना, आणि ज्यांची वर्क ऑर्डर आली त्यांना सुद्धा तो मेसेज आलेला आहे, बरोबर का?
हो सर, आलेलं आहे तसं आहे.
हम्म हम्म. त्यामुळे वर्क ऑर्डरचा आणि फोटोचा काय अर्थार्थी संबंध नाही, मला तर असं वाटतं.
बरोबर आहे सर, बरोबर आहे. बरोबर आहे सर.
आणि कुणा आज रिजेक्ट झालेलं कोणी आहे का, जे की
पण
विषय करा मार्गदर्शन.
जॉईंट सर्वे रिजेक्ट झालेलं कोण आहे का?
काय?
आवाज ब्रेक होतोय शिवानंद.
हा, हॅलो सर.
हा, बोला ना.
हॅलो.
हा, बोला ना, बोला.
हॅलो. हा नितीन सर.
हा, बोला ना.
मी हिंगोलीहून बोलतोय.
हा, बोला ना.
आता मी थोड्या वेळापूर्वी फोन लावला ना तुम्हाला.
बरोबर बरोबर.
हा, तेच मग बुस्टर पंप कॅन्सल कसा करायचा?
कंपनी कुठली निवडली तुम्ही?
कंपनी इकोजन.
ओके. तर त्याची एक प्रोसेस आहे माहिती आहे का, मग ज्यावेळेस तुमचा अर्ज मंजूर होईल, जॉईंट सर्वे, आणि म्हणजे तुमचा अर्ज मंजूर झाला, जॉईंट सर्वे मंजूर झाला आणि तुमची जेव्हा पेमेंट झाल्यानंतर आणि त्यानंतर तुमचं जी कंपनी निवडली, ठीक आहे, कंपनी निवडल्यानंतर तुमची जी प्रोसेस राहते ना,
हा. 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 हा.
त्यानंतर तुमचं ते काय काय म्हणला होता तुम्ही?
ते बुस्टर पंप झालेला आहे.
हां हां, बरोबर.
हा.
तुमचं कंपनी निवडली, बरोबर. तर कंपनीकडनं तुम्हाला फोन येतो की तुम्हाला बूस्टर पंप पाहिजे का, ठीक आहे.
हा. हा. हा.
त्यावेळेस जर तुम्ही म्हटलात की मला पाहिजे नाही, तर त्यावेळेस तुम्हाला ते फॉर्म पाठवतात.
हा.
तर मग त्यावेळेस तुम्ही ते मी जसा ते फॉर्मॅट पाठवला होता ना आपल्या ग्रुपवरती, ॲज it is same लिहून त्यांना पाठवायचा.
हो हो.
ते मग बूस्टर पंप कॅन्सल करतात आणि 1-2 दिवसामध्ये तुमची वर्क ऑर्डर म्हणजे तुमचं जे मटेरियल आहे ते येतं डायरेक्टली.
हा.
ते आपला फोन काही ना काही पाठवलं नाही तसं काही.
तुम्ही म्हणले का? हा.
नाही.
हॅलो.
हां, बोला ना.
पेमेंट.
ते फोन आलता कंपनीचा.
हां हां हां.
हा, ते पेमेंट करा म्हणून म्हणायले ते.
पेमेंट करा मग.
ऐका ना, म्हणजे मी सगळ्यांना आपल्या बांधवांना विचारतो की ह्यांचं काय झालं आहे की बूस्टर पंप निवडला आहे आणि त्यांनी कॅन्सल केला नाही MSCBवाल्यांनी. ते MSCBवाले काय म्हणतात, म्हणजे कंपनीवाले काय म्हणतात की तुम्ही पूर्ण पेमेंट भरा, 1.5 लाख आहे काय समजा बूस्टर पंपचं, तर यासाठी त्यांना पैसे मागतात, तर कॅन्सल होऊ शकतो. आपण दुसऱ्यांना पण असं सांगतो, MSCBला जावा तुम्ही, तिथं तक्रार करा आणि आम्हाला बूस्टर पंप पाहिजे नाही.
हां.
तुम्ही MSCBला आणि कंपनीला मेल टाका. जर तुम्हाला येत नसेल तर जवळ कुठलं जे CSC centre वगैरे असेल तिथे जावा, बूस्टर पंप कॅन्सल करण्यात यावा आणि मला पंप देण्यात यावा असं म्हणून तुम्ही मेलवरती द्या. आणि ती जी तुमची कॉपी आहे ना, एखादी हँडरायटिंगमध्ये लिहून त्या मेलला अटॅच करा आणि ते MSCBला आणि जे तुम्ही कंपनी निवडली त्या कंपनीच्या मेल IDला पाठवा.
हां. हां.
ते नक्कीच तुम्हाला बूस्टर पंप कॅन्सल करून देतील. तुम्ही डायरेक्टली पेमेंट वगैरे तसं होत नाही, कारण की ते कॅन्सल करणं सगळ्यांनाच येतं कॅन्सल करायला.
हां, हां.
केलेलं.
सर, ते जॉईंट सर्वे जो आहे ना, ते वायरमन काय सध्या गावात येऊ शकत नाही.
हं, हं.
तर गावाची परिस्थिती अशी आहे का पाऊस जास्त आहे, शेताचे रस्ते खराब झालेत, तर ते रस्ते तर काय लवकर होऊ शकत नाही आणि गावातून बाईक वगैरे शेतापर्यंत जात नाही.
हं.
तर माझा असा प्रश्न होता की आपण जर सबस्टेशन किंवा जवळच्या लगतच्या कोणत्या शेतात रस्त्यावर गेलो, तिथं विहीर शोधली आणि आपण स्वतःचा सर्वे करून घेतला दुसऱ्या शेतात, तर तो रिजेक्ट होईल का किंवा पास आउट होईल, होऊन जाईल ती गोष्ट?
हं, हं. हं, हं. ऐका ना, जर लाईनमॅनने जर तुम्हाला म्हणजे लाईनमॅनला जर तुम्ही मॅनेज केलं किंवा त्यांना थोडंसं रिक्वेस्ट करून जर केलं तर मग होऊन जातं, काय प्रॉब्लेम, कारण अप्रूव्ह आणि ते करणार तेच लोक आहेत ना.
अच्छा, कारण की त्याच्यामध्ये लोकेशन वगैरे ह्या गोष्टी ट्रॅक नाही होत ना. म्हणजे काय, आम्ही सबस्टेशन जवळ आहे 7 एक किलोमीटर माझ्या गावापासून, तर तिथं जाऊन ती गोष्ट करू शकतो ना.
हं, हं. हं. लाईनमॅनचा काय रिस्पॉन्स आलाय तुम्हाला?
लाईनमॅनचं कसं आहे, ते म्हणतात आपण बघून घेऊ, करून घेऊ, पण त्यांचा विषय असा आहे का त्यांच्या थोड्या गाडी वगैरे यायलाच अडचण आहे.
हं.
आम्ही त्यांना म्हटलो, ते बोलले हो बघू आपण त्याच्याबद्दल. मग त्यांच्याकडे जाऊन.
ऐका ना, ते त्यांनी जर हो म्हणले ना तर बिनधास्त करून घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांना फक्त एवढं म्हणा की माझा अर्ज मंजूर करून द्या, तेवढंच. बाकी आपल्याला त्यांच्याकडनं काय नाही पाहिजे.
ओके, म्हणजे काय होईल कंपनीला वगैरे लोकेशन वगैरे गेली किंवा हेच लोकेशन होती, अशी काही अडचण भविष्यात आली नाही पाहिजे त्यासाठी केलं.
नाही, ऐका ना. नाही, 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 नाही. ऐका ना, ज्यावेळेस तुमचा पंप येईल ना, त्यावेळेस जे लोक पंप फिट झाल्यानंतर फोटो काढून घेऊन जातात का, त्यावेळेस ते लोकेशनचेच फोटो घेऊन जातात त्यावेळेस.
ओके. ओके.
नाही बरं का केंद्र साहेब.
हां, बोला ना.
काही काही आपले शेतकरी लोक आहे ना, लाईनमन आले बी ना, त्याने थोडीफार मागणी केली 200, 500, हजारचे बरं का, तर माझ्या तर हिशोबाने त्यांनी खुशी खुशी त्यांना द्यायला पाहिजे.
हं, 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 हं. हं, हं.
असे पुरायचं काही अडचण
नाही, आपण पण तेच सांगतो.
देतो ना सर, पैशांचं काही अडचण नाहीये द्यायला.
येत नाही. बरं का साहेब, माझं ऐका ना.
हा हा.
कसं त्यांचा थोडा व्यवहार चांगले केला ना आपण, तो ते आपल्या थोडं सहकार्य करते, काही खोडसेल चाली करत नाही ते. आणि काही काही लोक कसं आहे, थोडंसं आपण शेतकरी कसं आहे, थोडंसं दुर्व्यवहार करते त्याच्या संघ, मग ते काय पण खोडसेल चाली करून देते, मग ते शेतकरी परेशान होतो 1500-500 साठी. आता 3 लाखची आपल्याला वस्तू भेटू राहिली तर त्याच्यामध्ये 1500 काही थोडं जास्त हे नाहीये, माझं असं म्हणणं आहे.
नाही मग शेख साहेब, तुम्ही म्हणताय ना ते अगदी बरोबर आहे.
बरोबर आहे सर, बरोबर आहे.
काय माहिती आहे का, आपलं तुम्ही जे गुगलवरती सर्च करून बघा की मागेल त्याला म्हणजे सोलार योजनेमध्ये कुठली स्टेप महत्त्वाची आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जॉईंट सर्व्हे दाखवत आहे, खूप महत्त्वाचं आहे.
आपण 11 तारखेला कुरिअर पाठवलं होतं कोलकाताचं. अजून डिलिव्हरी दाखवत नाही.
तर ते जर तुम्ही जॉईंट सर्वे जर तुमचा मंजूर झाला तर तुमचा शेतामध्ये पंप बसतो, तिथं काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे ती कंपनी कुठली बी निवडा निवडा पुढं. पण जॉईंट सर्वे मंजूर झाला म्हणजे जॉईंट सर्वेचा अर्थच काय आहे?
बरोबर.
कंपनीचा माणूस आणि MSCBचा माणूस तुमच्या जागेची पडताळणी करायला येतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं विहीर आहे का, तुमची बोरवेल आहे, तुमच्या सातबारावरती नोंद आहे का, त्यानंतर तुम्ही जे अर्जामध्ये भरलं आहे ते बरोबर आहे का, हे सगळ्या गोष्टी जी बघतो ना ते जॉईंट सर्वेमध्ये बघतो. आणि ते जर रिजेक्ट झाला तर तुमचा फॉर्म पुढे जाऊ शकत नाही, तुम्हाला वर्क.